नमस्कार, मी भारती. तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या मोड आलेल्या मुगाची उसळ. तर त्यासाठी मी गॅसवर एक पातेलं गरम करत ठेवलेलं आहे. त्यात तेल घालून घेतलं आहे आणि फोडणीसाठी त्यात जिरे व्यवस्थित तडतडून घेतले आणि वरतून 10-12 लसूण पाकळ्या बारीक अशा चिरून घेतलेल्या त्या घालून घेतल्या. आणि आपले मूंग उसळ मी मूंग एक दिवस पाण्यात ठेवले होते आणि संध्याकाळी सकाळी पाण्यात टाकले, भिजत घातल्यानंतर संध्याकाळी काढून फडक्यात बांधून व्यवस्थित असे मोड येऊ दिले आणि ही उसळ मी पूर्ण निवडून घेतलेली आहे. आणि आता आपला जिरे व्यवस्थित असं तडतडल्यानंतर तेलामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेतलेला आहे. गॅस माझा हवेमुळे बंद पडलेला होता म्हणून मी पुन्हा चालू करून घेतला आहे. तर कांदा आपला हलकासा तांबूस रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जिरे, लसूण आणि कांदा बारीक चिरून घेतलेला कांदा खूप जास्त नाही फुलाचेवर तळायचा आहे, तर मंद आचेवरच आपल्याला तांबूस रंग होईपर्यंत आपला कांदा भाजून झालेला आहे. आता गॅसची फ्लेम मी मंद केलेली आहे. त्यात मी हळद घातली पाव चमचा, लाल मसाला अर्धा चमचा आणि काळा मसाला अर्धा चमचा. ते तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घेतले. माझ्या गॅसच्या बटनला थोडासा प्रॉब्लेम बंद कमी केल्यामुळे डायरेक्ट बंदच होतो. तर मी हा व्हिडिओ बराच जुना करून ठेवलेला होता आणि माझे काही व्हिडिओज तयार करून ठेवलेले मला अपलोड नाही करता आले म्हणून मी आत्ता अपलोड करत आहे. मी गॅसची शेगडी तशी बदलून घेतलेली आहे आणि आता आपण वरतून उसळ घालून घेतलेली आहे. उसळ घालून घेतली, कढीपत्त्याचे 4-5 पानं घालून घेतलेत आणि उसळ व्यवस्थित मसाल्यांमध्ये 2-3 मिनटं चाळून घेतलेली आहे. आणि आपण आता उसळ शिजण्यासाठी पाणी घालून घेणार आहोत. आपल्याला उसळ शिजायला एक ग्लास तरी जास्त पाणी पाहिजे. त्यात मीठ घालून दिलं आहे आणि मंद आचेवर ही उसळीची भाजी आपली मी जेमतेम 15 ते 20 मिनटं मंद आचेवर शिजवून घेतली आणि छान अशी तरी आलेली, तरीदार तयार झालेली आहे आपली मोड आलेल्या मुगाची उसळ. तर बघू शकता तुम्ही, आता 10-15 मिनिटांनी मी मंद आचेवर शिजवून घेतल्यानंतर त्यात मी शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे आणि पुन्हा 5 मिनटं मंद आचेवर ही उसळ अर्ध झाकण ठेवून शिजवून घेतली. आता आपण त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. छान अशी तर्रीदार तयार झालेली आहे, खूप खायलाही चविष्ट अशी लागते. मोड आलेल्या मुगाची उसळ नक्कीच रेसिपी ट्राय करा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.